प्रत्येक झाडाला लागतो आधार, मातीचा आधार, पण त्यासाठी लागतो खास स्नेहखत. असं खत जे झाडाला जगायला ताकद देतं. तर आपल्या चिपळूणमधील अशा दोन मैत्रिणींनी एकत्र येऊन सुरू केला गांडूळ खताचा व्यवसाय. पोस्ट ऑफिसमध्ये काम करणारी रुची चव्हाण आणि फार्मसी शिकलेली दिव्या साळवी या दोघी मैत्रिणींनी स्वप्न पाहिलं. स्वप्न होतं मातीशी नातं जोडण्याचं. त्यांना ना कोणतं मोठं भांडवल होतं, ना कुणाचा पाठिंबा, पण होता तो फक्त एक विश्वास, आपण काहीतरी वेगळं करू शकतो. बागेतील सुकलेली पानं, भाजीपाल्याचा कचरा, पालापाचोळा त्यांनी गोळा केला, कुजवला आणि सुरू झाली गांडूळ खत तयार करण्याची पहिली पायरी. मातीच्या गर्भातलं सोनं बाहेर काढलं. नैसर्गिक, जैविक आणि शंभर टक्के शाश्वत हे खत घराघरात पोहोचवण्यासाठी त्यांनी स्वतःचं ब्रँड तयार केलं. नाव, लोगो आणि आपली ओळख लोकांपर्यंत पोहोचवली. मुलींचा व्यवसाय आहे म्हणून काहींनी दुर्लक्ष केलं, पण मातीने ओळखलं, या हातांनी खरोखरच काहीतरी वेगळं केलं आहे. यशाची स्वप्ने तर सगळेच पाहतात, पण काही जण उठून त्यासाठी रात्रंदिवस झटतात. लोक म्हणतात, हे तुम्हाला शक्य नाही, पण हेच लोक नंतर म्हणतात, वा, किती छान काम करताय. कारण फरक फक्त एकाच गोष्टीचा असतो, सुरुवात केली का नाही. तुमच्या डिग्रीपेक्षा तुमचा निर्णय मोठा असतो आणि तुमच्या बॅकग्राऊंडपेक्षा तुमची मेहनत महत्वाची असते. चिपळूणकरांनो, माती आपली आई आहे आणि ती सुद्धा थकते जर आपण तिला रसायनं भरभरून देत राहिलो तर. आता वेळ आली आहे नैसर्गिक खताने तिची ताकद वाढवण्याची. बाग असेल, गॅलरीत झाडं असतील, शेत असेल, नाहीतर कुंडीचं रोप, जर शंभर टक्के गांडूळ खत हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. स्वबळावर उभा केलेला प्रत्येक प्रयत्न ही एक क्रांती असते. रुची आणि दिव्याच्या क्रांतीला तुमचा एक लाईक आणि कमेंटचा पाठिंबा नक्की द्या.
तुला रगाड्या भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.